चले बबलू.
ये त्योहार तो बहाना है, हमें खुशियों को घर लाना है. अपनों के संग लगे सब कुछ फाइव स्टार, साथ बनेगी स्टार वाली बात.
STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. जत शहरातील एका व्यापारी भागात आज अचानक एका दुकानाला आग लागण्याची घटना घडली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पाहायला मिळाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेतली आणि आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. या दरम्यान अग्निशमन दलाला हे पाचारण करण्यात आले. काही वेळातच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी प्रयत्न करून आग नियंत्रणात आणली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानाचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. जत पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा सुरू केला असून आगीचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. STAR INDIA NEWS MARATHI संपादक प्रकाश लोंढे.